Morning everyone, my name is Gaurav. Today is twenty-sixth January. I wish you all a very happy Republic Day. Republic Day is our national festival. Our constitution came into force on twenty-sixth January nineteen fifty. Constitution is the supreme law of India. We should always respect our constitution. I am proud to be an Indian. I love my country very much. Jai Hind, Jai Bharat.
Today, twenty-sixth January, at first Constitution of India come into force in nineteen fifty. Our Constitution was written by Doctor Babasaheb Ambedkar. I wish you all a we very happy Republic Day. We are celebrating seventy-five Republic Day. Republic Day is national festival of India. On this day,
भाषण. सूर्याच्या सोनेरी किरणांनी उजाडले प्रजासत्ताक दिनाची पहाट. सूर्याच्या सोनेरी किरणांनी उजाडले प्रजासत्ताक दिनाची पहाट. भारत भारत मातेला वंदन करून करते मी माझ्या भाषणाची सुरुवात. आज सव्वीस जानेवारी हा दिवस आपला भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा करीत. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला, पण भारताला खरे स्वातंत्र्य मिळाले एकोणीसशे पन्नास या दिवशी बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अध्यक्ष अध्यक्षखाली एक मसुदा समिती नेमली. या समितीने दोन वर्ष अकरा महिने अठरा अठरा दिवस अथक परिश्रम करून भारत मात भारत भारत देशाला एक संविधान प्रदान केले. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी हे संविधान अंमलात आले आणि आपला भारत देश लोकशाही व प्रजासत्ताक दिन बनला. लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांच्या हिताकरिता लोककरवी चालवलेले राज्य होय. म्हणूनच सव्वीस जानेवारी हा दिवस आपला प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. प्रजासत्ताक हा प्रत्येक भारतीयासाठी अभिमानाचा दिवस आहे. आजचा दिवस आपल्यामध्ये एक आणि राष्ट्रप्रेमाची भावना निर्माण करतो. सर्वांना सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाचे हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.
शाबास.
जानेवारी भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव पूनम सुनील पांचाळ आहे. आज सव्वीस जानेवारी आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी आपल्या देशात संविधान लागू झाले. हा दिवस आपल्याला देशातील शूरवीरांची आठवण करून देतो. मला माझ्या देशाचा अभिमान आहे. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव दिव्यानी विठ्ठल वाणी आहे. आज सव्वीस जानेवारी आपण भारताच्या प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या देशात संविधान लागू झाले. हा दिवस आपल्याला प्रजासत्ताक दिन साजरा करतो. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Good morning everyone. My name is Ganesh. Today is twenty-sixth January. At first, I wish you all a very happy Republic Day. Uh, this year we are seventy-five celebrating seventy-five Republic Day.
Good morning everyone. My name is Srideep Satyana here. Today is twenty-sixth January. At first, I wish you all a very happy Republic Day. Republic Day is national festival of our country. East or West, India is the best.